माहूर गडावर कोण ग उभी, राखण करते रेणुका देवी. माहूर गडावर कोण ग उभी, राखण करते रेणुका देवी. अंबिके धाव पाव लवकरी नने मला गडावरी. अंबिके धाव पाव लवकरी नने मला गडावरी. पहिला नवस मी केला हळद आणि कुंकवाचा. पहिला नवस मी केला हळद आणि कुंकवाचा. हळद कुंकू पायरीवरी गुलाल उडाला वरच्यावरी. हळद कुंकू पायरीवरी गुलाल उडाला वरच्यावरी. अंबिके धाव पाव लवकरी नने मला गडावरी. अंबिके धाव पाव लवकरी नने मला गडावरी. माहूर गडावर कोण ग उभी, राखण करते रेणुका देवी. अंबिके धाव पाव लवकरी नने मला गडावरी. दुसरा नवस मी केला हार आणि फुलांचा. दुसरा नवस मी केला हार आणि फुलांचा. हार राहिला पायरीवरी फुले उडाले वरच्यावरी. हार राहिला पायरीवरी फुले उडाले वरच्यावरी. अंबिके धाव पाव लवकरी नने मला गडावरी. अंबिके धाव पाव लवकरी नने मला गडावरी. माहूर गडावर कोण ग उभी, राखण करते रेणुका देवी. अंबिके धाव पाव लवकरी नने मला गडावरी. तिसरा नवस मी केला पुरण आणि पोळीचा. तिसरा नवस मी केला पुरण आणि पोळीचा. पुरण पोळी पायरीवरी तुपाची वाटी वरच्यावरी. पुरण पोळी पायरीवरी तुपाची वाटी वरच्यावरी. अंबिके धाव पाव लवकरी नने मला गडावरी. अंबिके धाव पाव लवकरी नने मला गडावरी. माहूर गडावर कोण ग उभी, राखण करते रेणुका देवी अंबिके, धाव पाव लवकरी नने मला गडावरी. चौथा नवस मी केला लोटांगण गोंधळाचा. चौथा नवस मी केला लोटांगण गोंधळाचा. लोटांगण घेतले पायरीवरी, गोंधळ केला वरच्यावरी. लोटांगण घेतले पायरीवरी, गोंधळ केला वरच्यावरी. अंबिके धाव पाव लवकरी नने मला गडावरी. अंबिके धाव पाव लवकरी नने मला गडावरी. माहूर गडावर कोण ग उभी, राखण करते रेणुका देवी. माहूर गडावर कोण ग उभी, राखण करते रेणुका देवी. अंबिके धाव पाव लवकरी नने मला गडावरी. अंबिके धाव पाव लवकरी नने मला गडावरी. अंबिके धाव पाव लवकरी नने मला गडावरी. गोंधळ मांडी लाग अंबे गोंधळाला ये. गोंधळ मांडी लाग अंबे गोंधळाला ये. उदो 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 उदो. नवस तुला केला ग आई पाळणा सोन्याचा. नवस तुला केला ग आई पाळणा सोन्याचा. पाळणा सोन्याचा न दिवा लाविला लोण्याचा. पाळणा सोन्याचा न दिवा लाविला लोण्याचा. उदो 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 उदो. गोंधळ मांडी लाग अंबे गोंधळाला ये. गोंधळ मांडी लाग अंबे गोंधळाला ये. उदो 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 उदो. नवस तुला केला ग आई माणिक मोत्याचा. नवस तुला केला ग आई माणिक मोत्याचा. माणिक मोत्याचा न धूप अगरबत्तीचा. माणिक मोत्याचा न धूप अगरबत्तीचा. उदो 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 उदो. गोंधळ मांडी लाग अंबे गोंधळाला ये. गोंधळ मांडी लाग अंबे गोंधळाला ये. उदो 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 उदो. नवस तुला केला ग आई नवरत्नाचा, नवस तुला केला ग आई नवरत्नाचा, नवरत्नाचा नमान साडी चोळीचा, नवरत्नाचा नमान साडी चोळीचा. उदो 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 गोंधळ मांडीला ग अंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडीला ग अंबे गोंधळाला ये. उदो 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 उदो. गाणं मी गातो ग आई तुझ्याच नावाचं, गाणं मी गातो ग आई तुझ्याच नावाचं, तुझ्याच नावाचं न आहे नवरात्री दिवसाचं, तुझ्याच नावाचं न आहे नवरात्री दिवसाचं. उदो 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 गोंधळ मांडीला ग अंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडीला ग अंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडीला ग अंबे गोंधळाला ये. उदो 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 उदो.